नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे 30 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 31. विशाल आणि संध्या दोघे पण एकमेकांना मिठी मारून झोपले. संध्या सकाळी लवकर उठली आणि सगळं आवरलं. विशाल पण उठला आणि संध्याला म्हणाला, संध्या अगं तुला म्हटलं होतं ना मी की सुट्टी आहे मला, आपण जाऊयात कुठेतरी. संध्या म्हणाली, हो पण कधी जायचंय? विशाल म्हणाला, अगं उद्या ठरवू जायचं. संध्या विशालला म्हणाली, अहो पण असं अचानक कसं काय ठरवताय तुम्ही? विशाल तिला म्हणाला, अगं असं अचानक कुठे, आजचा दिवस आहे की आपल्याला तयारीला, आणि तू संध्याकाळी पोलीस स्टेशनवरती येशील का? संध्या म्हणाली, कशाला हो? विशाल तिला म्हणाला, अगं तुझ्यासाठी 2-3 मस्त ड्रेस घेतो फिरायला जाताना घालायला. संध्या त्याला म्हणाली, अहो तुम्ही आधीच 2 ड्रेस घेतले आहेत माझ्यासाठी, तेच अजून माझे घातले गेलेले नाहीत आणि अजून कशाला आणखी ड्रेस घेताय, तेच वापरू देत ना मला, मग घ्या. विशाल म्हणाला, बायको अगं खरंच माझं कुठल्या जन्मीचं पुण्य आहे ग की मला तुझ्यासारखी बायको मिळाली. थोडासा नवऱ्याचा खिसा कापायला शिक की. मला पण वाटतं की माझ्या बायकोने माझ्याजवळ हट्ट करावा, तिचे लाड पुरवून घ्यावे, पण प्रमाणापेक्षा जास्तच समजूतदार बायको देवाने माझ्या पदरात घातली आहे. विशाल संध्याला मिठी मारत म्हणाला, ते आपल्यामध्ये काय फरक आहे सांगू का संध्या तुला? संध्या त्याला म्हणाली, सांगा आता एवढे बोलताय मग ते पण बोला. विशाल तिच्या गालावर एक पप्पी घेत म्हणाला, संध्या अगं मी या घरातला लहान मुलगा आहे आणि तू तुझ्या घरातली मोठी मुलगी आहेस, म्हणून आपलं कॉम्बिनेशन कसं परफेक्ट आहे ना, मस्त जोडी जुळली आहे आपली, नाहीतर लहान थोडेसे हट्टी असतात ना. संध्या त्याच्याकडे वळत त्याचं नाक चिमटीत घेत म्हणाली, अगदी बरोबर, लहान खूप हट्टी असतात आणि खूप आगाऊ पण असतात तुमच्यासारखे. विशाल तिला म्हणाला, संध्या तुझा नवरा काय आगाऊ आहे का ग? आणि काय आगाऊपणा केला ग मी? हट्टी आहे मी, पण आगाऊपणा काय केला ते मला सांग. संध्या त्याला म्हणाली, मग काय, मला किती त्रास देता हो? विशाल तिला म्हणाला, खरंच का, मी त्रास देतो का तुला? बरं संध्या मग एक काम कर ना, मला सोड आणि तुला त्रास न देणारा असा नवरा बघ. संध्याने विशालकडे खूप रागात पाहिलं आणि विशालला <laughs> संध्याने त्या दिवशी मारलेली कानाखाली आठवली.
आणि विशाल ततपप करत म्हणाला, संध्या अगं मला तसं नव्हतं गं म्हणायचं, ते म्हणजे असंच आपलं म्हटलं, चेष्टा केली तुझी, दे सोडून. संध्या विशालला म्हणाली, खरंच तुमची इच्छा आहे का मी तुम्हाला सोडून जावं म्हणून? विशाल म्हणाला, नाही ग बाई माझी राणी, असंच म्हणालो तुला, आणि मी नाही राहू शकत हा तुझ्याशिवाय कधीच. दुसरी कुठलीच मुलगी मला आवडणार नाही आता. माझ्या आयुष्यात आलेली पहिली आणि शेवटची मुलगी तूच आहेस, बस. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे, परत जर असं म्हटलात ना तर बघा मग. आणि मी पण काय तुम्हाला सोडून जाणार आहे का? नाही ना, ह्याच्या पुढे पुढच्या 7 जन्मात तुमची बायको म्हणूनच राहील. विशाल हात जोडून तिला म्हणाला, कळलं. बरं संध्या, तू वहिनींच्या आणि दादाच्या कानावर आत्ताच घालून ठेव, म्हणजे ते त्यांची तयारी करून ठेवतील. आई आप्पांना मी सांगतो. संध्या विशालला म्हणाली, अहो पण ते ठीक आहे, पण जायचंय कुठे ते तरी सांगा ना. त्यांनी विचारलं ना मला तर काय सांगू मी? मला माहिती आहे तुम्हाला सरप्राईज द्यायची सवय आहे मला, पण वहिनींनी मला विचारलं कुठे नेणार आहेत विशाल भाऊजी, तर मग मी काय सांगू त्यांना? विशाल म्हणाला, संध्या आपण कोकणात जाऊयात फिरायला 2 दिवस. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे, मी सांगते त्यांना. बरं मला आप्पांच्या फोनवरती फोन लावून सांग किती जण यायला तयार आहेत, माझ्या मित्राची गाडी करूयात आपण. संध्या म्हणाली, ठीक आहे, विचारून सांगते तुम्हाला, तुम्ही आई आप्पांना विचारा ना. संध्या, तुला आत्ता काम आहे का ग? संध्या म्हणाली, नाही. का हो, तुमचं काय काम होतं का माझ्याकडे? विशाल संध्याला म्हणाला, होतं ना, आज दुपारी मी लवकर घरी आलो असतो आणि आपण शॉपिंगला गेलो असतो. संध्या विशालला म्हणाली, काही नको, आधी तुम्ही तुमची ड्युटी तुम्हाला महत्त्वाची आहे ना, मग बाकी सगळं मी संध्याकाळी येईल, तेव्हाच जाऊयात आपण. विशाल बाहेर आला. आई आप्पांना सांगितलं की उद्या आपण कोकणात फिरायला जाणार आहोत. आप्पा म्हणाले, विशाल अरे उद्या नाही जमणार रे मला. विशाल म्हणाला, का हो आप्पा, का नाही जमणार तुम्हाला? अरे उद्या आत्याच्या घरी जावं लागणार आहे बहुतेक मला आणि तुझ्या आईला. आप्पा म्हणाले, अरे फिरायचं ठरवतोयस पण तुला सुट्टी आहे का? विशाल म्हणाला, हो आप्पा, आहे 2 दिवस सुट्टी, म्हणून म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊ आपण सगळेजण फिरायला. आप्पा म्हणाले, बरं तू एक काम कर, तुझ्या दादाला आणि वहिनीला घेऊन जा. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, ते दोघांना विचारतो. विशाल किचनमध्ये आला. वहिनी काहीतरी काम करत होत्या. विशाल वहिनींना म्हणाला, वहिनी आम्ही कोकणात फिरायला चाललो आहोत, तुम्ही याल, तुम्ही आणि दादा याल का हो? आई आतमध्येच होती. आई म्हणाली, विशाल अरे तिला कुठे घेऊन जातोस? आता जास्त दगदग तिला सहन होणार नाही. तुला पाहिजे तर दादाला घेऊन जा. विशाल म्हणाला, वा ग वा, अगं वहिनी नाही म्हटल्यावर तो तरी कुठे येणार आहे? सगळेच कॅन्सल झाले. आता बहुतेक मला आणि माझ्या बायकोलाच जावं लागतंय वाटतं. संध्याने भाऊला विचारलं, भाऊजी तुम्ही याल का हो? भाऊ म्हणाला, नाही ग, तुमच्या दोघांमध्ये मी कशाला येऊ बोर व्हायला. तुम्ही जा दोघे जण आणि मस्त एन्जॉय करा. संध्या बेडरूममध्ये आली. विशाल पण बेडरूममध्येच होता. संध्या त्याला म्हणाली, अहो मी विचारलं भाऊजींना पण ते नाही म्हटले. विशाल म्हणाला, हो ठीक आहे, आपण जाऊयात दोघे जण. संध्या त्याला म्हणाली, अहो नको ना जायला दोघे जणच, कशाला उगाचच खर्च, आणि आता तर फिरून आलो ना महाबळेश्वर. विशालने तिला जवळ ओढलं आणि म्हणाला, बायको आता काय फिरायचं ना ते फिरून घे, नंतर नाहीतर माझ्या प्रेमाची निशाणी तुझ्या पोटात राहिली ना तर आपल्याला फिरून देणार नाहीत ते. आणि तुझा नवरा किती रोमॅन्टिक आहे तुला माहीत आहे ना? मस्त कोकणात जाऊ फिरायला, माझ्या राणीला तिथला समुद्र दाखवतो. आणि ह्या विशालच्या हृदयात तिच्यासाठी किती प्रेम आहे ना हे पण तुला तिथेच गेल्यावर दिसेल. संध्या त्याला म्हणाली, अहो एवढं काय करणार आहात तिथे माझ्यासाठी? विशाल हळूच तिच्या कानात म्हणाला, सरप्राईज आहे, जाऊ देत. एका अर्थाने चांगलंच झालं की आपण फक्त दोघेच चाललो आहोत. आता मस्त 2 दिवस एन्जॉय करायचा, फक्त तू आणि मी. संध्या त्याला म्हणाली, अहो पण. संध्या, मला माहीत आहे तुझे दिवस पूर्ण होतील तोपर्यंत. उद्याचा दिवस मी जाईल, पुढचे 2 दिवस सुट्टी घेईल. एवढं काय त्याच्यात, शॉपिंगला उद्या जाऊयात. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. विशाल म्हणाला, बरं संध्या कशाने जायचं ग, आपल्या गाडीनेच जायचं का इथून? संध्या म्हणाली, हो टू व्हीलरवरच जाऊ, एसटीने मला खूप त्रास होतो, हो उलट्या पण होतात. विशाल म्हणाला, बरं तू म्हणशील ना तसं. बरं चल आता निघतो मी, पटकन नाश्ता करतो आणि निघतो, तू तुझी काळजी घे. संध्याचा दिवस असाच गेला आवरण्यात आणि विशाल कधी येतोय कामावरनं त्याची वाट पाहण्यात गेला. काल झालेला प्रसंग तिला सतत आठवत होता. त्याला तिची किती काळजी आहे आणि ती त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे आठवूनच तिला अगदी भरून आलं. संध्या आणि वहिनी किचनमध्ये होत्या. संध्या वहिनींना म्हणाली, चला ना हो तुम्ही पण वहिनी आमच्यासोबत.
तुम्ही आलात ना की भाऊजी पण येतील. वहिनी म्हणाल्या, संध्या आले असते ग, मला पण खूप आवडलं असतं यायला. बरेच दिवस झाले कुठेच फिरायला गेले नाही. आपण चौघजणांनी मस्त एन्जॉय केला असता. पण बघतेस ना तू, आई मला कुठेच पाठवणार नाहीत. संध्या म्हणाली, वहिनी मी तुमची काळजी घेईन ना, तुम्ही कशाला काळजी करता? तुम्हाला पाण्याचा ग्लाससुद्धा हातात देईन मी. कशाला एवढी काळजी करता हो तुम्ही? आणि आपल्याला बसनी नाही जायचं. अहो त्यांनी त्यांच्या मित्राची फोर व्हीलर घेतली असती, तुम्ही दोघे पण येणार असतात तर, म्हणजे आपण फोर व्हीलरनी गेलो असतो. वहिनी म्हणाल्या, संध्या आता थोड्या दिवस जपावंच लागणार. आणि आई माहिती आहेत ना तुला, त्या मला काही पाठवणार नाहीत. सध्या तरी आई नको म्हणतायत ना, मग त्यांचा शब्द मोडायला नको. तुम्ही दोघे जण जा आणि मस्त फिरून या. आणि माझं लग्न झालं होतं ना तेव्हा आम्ही कोकणातच गेलो होतो फिरायला, त्याच्यामुळे एवढं काही नाही. आणि मला माझी काळजी घ्यायला पाहिजे. उगाचच जास्त दगदग झालेली मला सहन पण व्हायची नाही. उगाचच तुमचं पण लक्ष लागणार नाही. त्यापेक्षा तुम्ही दोघंच जा आणि मस्त एन्जॉय करून या. संध्या थोडीशी नाराजच होती, पण काय आता, तिच्या नवऱ्याला फिरायला जायचं होतं. साहेबांना नुसतं फिरायला लागायचं बाहेर. संध्याने आवरून ठेवलं आणि विशालसुद्धा ड्युटीवरून आला. आल्या आल्या संध्याला हाका मारली त्याने. विशालने मस्त गरम गरम सगळ्यांसाठी सामोसे आणले होते येताना. आणि तो संध्याला म्हणाला, संध्या चहा दे पटकन आणि सामोसे गरम आहेत सगळ्यांना दे. संध्या मनातच म्हणाली, आज मला सामोसा खाऊसा वाटत होता आणि हा बाबा सामोसे घेऊन आला, पण कसं काय ह्यांना माझ्या मनातलं कळतं काय माहिती. विशालने संध्याच्या हातात पिशवी दिली आणि तिला म्हणाला, चहा ओतून ठेव, मी आलो लवकर, आणि तसंच बाहेर जाऊ, थोडीशी खरेदी करूयात. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे. संध्याने सगळ्यांना सामोसे दिले. विशाल त्याचा आवरत होता बेडरूममध्ये आणि संध्या त्याला बोलवायला गेली, आहो चहा गरम केला आहे, चला लवकर नाहीतर गार होईल. विशालने पटकन तिच्या हाताला धरलं आणि तिला जवळ ओढून घेतलं. विशाल तिला म्हणाला, संध्या मला एक किस दे ना. संध्या त्याला म्हणाली, आता नाही, रात्री झोपताना देईल. आणि तुम्ही काय म्हणत होतात बाहेर जायचंय म्हणून, उद्या जायचं होतं ना? विशाल म्हणाला, उद्या ते दुकान बंद आहे म्हणून आजच जाऊ. मी येता येता बघून आलो, म्हटलं उद्या गेलो तर पंचायत व्हायची. संध्या त्याला म्हणाली, अहो पण दुसरी दुकानं नाहीत का हो? विशाल तिला डोळा मारत म्हणाला, दुसरे दुकानं आहेत ग, पण ह्या दुकानामध्ये सगळं भेटतं, पॅन्टीपासून शॉर्ट वन पीसपर्यंत. संध्या त्याला म्हणाली, शांत बसा घाणेरडे कुठले, तुम्हाला ना तेवढंच करायचं असतं. विशाल तिला म्हणाला, ए संध्या, असं नको ना करूच, माझी इच्छा आहे, चल ना. आणि खरेदी केलेलं कुणाला दाखवत बसू नकोस, नाहीतर सगळ्यांना दाखवत बसशील आणि सगळ्यांना कळेल की तुझा नवरा किती रोमॅन्टिक आहे. आणि बाहेर जाताना म्हण, कुणी विचारलं तर, की एक दोन ड्रेस घ्यायचे आहेत म्हणून चाललो आहोत, समजलं? संध्या म्हणाली, हो समजलं. आता चला, तो चहा गार होतोय आणि मी आवरते आणि येते बाहेर. संध्याने तिचं पटकन आवरलं. विशालने चहा पिला आणि संध्याची वाट पाहत बसला. आप्पा म्हणाले, काय रे विशाल, आत्ताच आलास ना, आता कुठे बाहेर चालला आहेस का? विशाल म्हणाला, हो आप्पा, जरा दुकानात जाऊन येतो. संध्याला एक दोन ड्रेस घ्यायचे आहेत आणि मला पण थोडीशी खरेदी करायची आहे, म्हटलं जाऊन यावं. आप्पा म्हणाले, बरं ठीक आहे, या जाऊन लवकर. विशाल म्हणाला, हो आप्पा, येतो. संध्याने आज ड्रेस घातला. विशाल म्हणाला, बायको आज ड्रेस घालू? संध्या त्याला म्हणाली, तुम्ही सारखे म्हणता ना मला की ड्रेस घाल ड्रेस घाल म्हणून ड्रेस घातला. चला आता पटकन, जास्त उशीर लावायला नको. आणि तुम्हाला काय घ्यायचं आहे ना माझ्यासाठी, पॅन्टी का काय ते ते लवकर घ्या. विशालने पटकन तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, शांत बस ना संध्या, आपण बेडरूममध्ये आहोत का बाहेर आहोत ना हॉलमध्ये? कशाला एवढ्या मोठ्याने बोलतीयस? तुला ना कुठे काय बोलायचं काहीच कळत नाही. चल आता लवकर. संध्या म्हणाली, थांबा ना, आईंना सांगून येते. विशाल म्हणाला, सांगितलंय मी, चल. दोघे जण बाजारात आले आणि विशालने तिच्यासाठी दोन छान ड्रेस घेतले आणि तिला इनरवेअरच्या दुकानात घेऊन गेला. संध्या त्याला म्हणाली, तुम्ही बाहेरच थांबा, मी घेते. विशाल तिला म्हणाला, ए संध्या, गप्प बस, माझ्या पसंतीचं घ्यायचं सगळं, शेवटी मलाच बघायचं आहे ना. संध्याला आता खूप हसायला येत होतं आणि लाज तर तिला खूप वाटत होती. ती विशालला म्हणाली, अहो असं काय करता, मला किती लाज वाटते हो. विशाल म्हणाला, गप्प बस, तोंड बंद कर. तुला लाज वाटली तर मला तुझी साईज सांग फक्त, मी घेऊन येतो तुझ्यासाठी, तू बाहेरच थांब. संध्या म्हणाली, नको, चला आता. दोघे जण दुकानात गेले आणि तिथे सेल्स गर्ल होती. विशाल तिला म्हणाला, हिच्या मापाच्या? संध्या पटकन म्हणाली, मला ब्रा आणि पॅन्टी दाखव. आणि संध्याने त्याच्यावर डोळे उगारले आणि त्याला म्हणाली, शांत बसा ना. विशाल तिला पटकन म्हणाला, चांगल्या क्वालिटीच्या दाखवा, उगाच हलक्या क्वालिटीच्या दाखवू नकोस. मग तिने सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीच्या दाखवल्या संध्याच्या मापाच्या आणि सगळं विशालच्या विशालने चॉईस केलं तिच्यासाठी. हा कलर नको, तोच घे. संध्या त्याला म्हणाली, तुम्हाला काय घ्यायचंय ना ते लवकर घ्या, मला विचारूच नका, तुम्ही तुमच्या पसंतीने घ्या. आणि काय करावं ह्या तिच्या स्वीट हबीचं तिलाच कळत नव्हतं.